लोकसभा निवडणुकीच्या पाच टप्प्यांची घोषणा झाली आहे. त्यातच baramati lok sabha मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात सात मेला मतदान होणार आहे. पण baramati lok sabha निवडणूक तितकीच लक्षवेधी ठरणार आहे, कारण इथं सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी पवार विरुद्ध पवार लढत होण्याची शक्यता आहे. पण याच baramati lok sabha मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विजय शिवतारे देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यातच विजय शिवतारेंनी दिनांक वीस मार्च रोजी शरद पवारांचे कट्टर विरोधक मानले जाणारे Anantrao Thopate यांची भोरमध्ये भेट घेतली. मुळात बारामतीच्या राजकारणात भोर मतदारसंघाची तितकीच महत्त्वाची भूमिका असते, कारण या मतदारसंघात काँग्रेसचे sangram thopte आमदार आहेत. परंतु त्यांचे वडील अनंतराव थोपटे हे शरद पवारांचे विरोधक असल्याने बारामतीत निवडून येण्यासाठी पवारांना थोपटेंशी समझोता करावा लागतो. पण असं का? Anantrao Thopate आणि शरद पवार यांच्यात नेमका वाद काय आहे? Anantrao Thopate यावेळी कोणाला पाठिंबा देतील? शिवतारेंच्या भेटीनंतर अनंतरावांनी काय भूमिका घेतली? याआधी सुप्रिया सुळे आणि खुद्द शरद पवारांना थोपटेंची भेट का घ्यावी लागली? अशा सर्व गोष्टी आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. मुळात baramati lok sabha मतदारसंघात येणाऱ्या भोर विधानसभेचा विचार केला तर भोर म्हणजे थोपटे आणि थोपटे म्हणजे भोर असं राजकीय समीकरण आहे. कारण एकोणीसशे नव्याण्णव मधील राष्ट्रवादी काँग्रेसचा अपवाद वगळता हा मतदारसंघ कायम थोपटे कुटुंबियांकडेच राहिलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Anantrao Thopate यांनी या मतदारसंघाचे सहा वेळा नेतृत्व केलंय. तसंच Anantrao Thopate एकोणीसशे पंच्याण्णव आधी अनेक राज्य सरकारांमध्ये कॅबिनेट मंत्री देखील राहिलेत. तर त्यांचे पुत्र sangram thopte यांनी आतापर्यंत तीन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. मुळात दूध संघाची निवडणूक असो की जिल्हा सहकारी बँकेची निवडणूक, शरद पवार विरुद्ध अनंतराव थोपटे कायमच एकमेकाचे कट्टर विरोधक राहिलेत. त्यात काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळताना शरद पवारांच्या मंत्रिमंडळातून अनंतराव थोपटेंना एकोणीसशे त्र्याण्णव साली वगळण्यात आलं होतं. तसंच राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी अनंतराव थोपटेंच्या विरोधात काशीनाथ खुंटवडा यांना उमेदवारी दिली आणि त्यात अनंतराव थोपटेंचा पराभव झाला. त्याचबरोबर विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळातही त्यांना संधी देण्यात आली नाही. त्यामुळे शरद पवारांवर अनंतराव थोपटेंचा रोष आहे. त्यात Anantrao Thopate यांचे पुत्र sangram thopte हे तीन वेळा आमदार राहिल्यावर देखील मविआ सरकारमध्ये मंत्रिपद मिळणार असल्याचं निश्चित असतानाही शरद पवारांच्या विरोधामुळे त्यांचा पत्ता कट झाला होता. त्यानंतर sangram thopte यांच्या संतप्त कार्यकर्त्यांनी पुण्यातील काँग्रेस भवनामध्ये तोडफोड केली होती. तसंच भोर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा, उपनगराध्यक्षांसह वीस नगरसेवकांनी पदाचे राजीनामे दिले होते. त्याचबरोबर मंत्री नाही तर विधानसभा अध्यक्ष म्हणून sangram thopte यांच्या नावाची चर्चा काँग्रेसमध्ये होती.
पण ऐनवेळी शरद पवारांच्या नकारामुळे काँग्रेसने संग्राम थोपटेंच्या जागी नाना पटोले यांना विधानसभा अध्यक्ष केलं. यामुळे संग्राम थोपटे काँग्रेस पक्षावरच नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत्या. त्यात संग्राम थोपटेंचे राजकीय खच्चीकरण करण्याचं काम शरद पवारांनी अनेकदा केलंय असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळेच एकंदरीत थोपटे कुटुंबीय शरद पवारांचे विरोधक मानले जातात. त्यात बारामती मतदारसंघाचा विचार केला तर दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. ज्यात दौंड विधानसभा मतदारसंघात भाजपचे राहुल कुल, इंदापूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघातून स्वतः अजित पवार आमदार आहेत. पुरंदर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. तर भोर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे आमदार आहेत. तर खडकवासला विधानसभेतून भाजपचे भीमराव तापकीर आमदार आहेत. म्हणजे सहापैकी भाजपकडे दोन आमदार, अजित पवार गटाकडे दोन आमदार आणि काँग्रेसकडे दोन आमदार आहेत. त्यात baramati lok sabha मतदारसंघातील भोर आणि पुरंदर मतदारसंघात काँग्रेसच्या नेत्यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे भोरमध्ये संग्राम थोपटे तर पुरंदरमध्ये संजय जगताप यांच्या पाठिंब्याशिवाय सुप्रिया सुळेंना दोन हजार एकोणीसचा विजय शक्यच झाला नसता असं राजकीय जाणकार सांगतात. कारण त्यामुळे खुद्द अजित पवारांनी संग्राम थोपटेंच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती, ज्यामुळे आघाडी धर्म पाळत त्यांनी सुप्रिया सुळेंना मदत केली होती. तरी शरद पवारांशी असणारा त्यांचा वाद संपुष्टात आलेला नाही. त्यामुळे एकीकडे मविआ सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सिल्वर ओकवर शरद पवारांना भेटायला येतात, मात्र आता सुप्रिया सुळेंची खासदारकी वाचवण्यासाठी शरद पवारांनाच अनंतराव थोपटेंची भेट घेण्यासाठी भोरला जावं लागतंय. याचीच प्रचिती मागच्या आठवड्यात शरद पवार जेव्हा पंचवीस वर्षानंतर अनंतराव थोपटेंच्या भेटीला गेले तेव्हा आली. त्यामुळे अनंतराव थोपटेंचे राजकीय वजन आपल्या लक्षात येईल. मुळात भोरमध्ये सोनिया गांधी यांची सभा आयोजित करून पंचवीस वर्षापूर्वी Anantrao Thopate मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते, पण सोनिया गांधींच्या परदेशी असण्याचा मुद्दा उपस्थित करून शरद पवारांनी त्यावेळी नव्याने राष्ट्रवादी स्थापन करून अनंतरावांचा भोरमधून पराभव केला होता. हे Anantrao Thopate विसरले नाहीत. त्यामुळे Anantrao Thopate या लोकसभा निवडणुकीत कोणाला पाठिंबा देतील हा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. याबद्दल Anantrao Thopate म्हणाले की मागे शरद पवार आणि सुप्रिया सुळे माझ्या भेटीला आले होते, तसंच आता विजय शिवतारे माझ्या भेटीला आलेत, पण मी अजूनही कोणालाही पाठिंबा जाहीर केलेला नाही. येत्या काही दिवसात पाठिंबा जाहीर करेन. तसंच एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी माझा कसा पराभव केला होता हे मी विसरलो नाही, असंही Anantrao Thopate म्हणाले. तरी तुम्हाला काय वाटतं, Anantrao Thopate कोणाला पाठिंबा देतील? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.